ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
सूर्यवंशी साहेब को गुस्सा क्यों आता है? एकमेकांवर असणाऱ्या प्रेमाला कायदेशीर मान्यता मिळावी यासाठी उच्च शिक्षित तरुण तरुणीने पोलीस ठाण्यामध्ये जाऊन लग्नाची इच्छा व्यक्त केली. याला कायदेशीर मान्यता मिळावी यासाठी कायद्याचे रक्षक असणाऱ्या शहापूर पोलीस स्टेशनमधील अधिकाऱ्यांनी साकडं घालणाऱ्या प्रेमी युगलासह त्यांच्या आईलाही अमानुष मारहाण करण्यात आली. या मारहाणीमध्ये सदर महिला बेशुद्ध पडल्याने तिला एका खासगी दवाखान्यात दाखल करण्यात आलं. सदरचे प्रकरण मिटवण्यासाठी निलंबित पोलीस कर्मचारी आसिफ कलायगार यांची उपस्थिती यासह सव्वीस जानेवारी रोजी एका महिलेच्या थोबाडीत लावणाऱ्या सूर्यवंशी साहेबांची पुन्हा एकदा महिलेला मारहाण करण्याची पुनरावृत्ती यामुळे शहापूर पोलीस ठाण्याबाबत इचलकरंजी परिसरामध्ये सूर्यवंशी साहब को गुस्सा क्यों आता है अशी चर्चा सुरू झाली आहे.
किती वेळा सांगितलं तुम्ही? किती वेळा सांगितलं? शांत बसायचं. ए, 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 थांब थांब, ए, थांब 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 थांब.
शहापूर पोलीस ठाणे नेहमी या ना त्या गैरकृत्यामुळे अनेक वेळा चर्चेत असते. शहापूर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सचिन सूर्यवंशी यांनी यापूर्वी सव्वीस जानेवारी रोजी लाडक्या बहिणीला कानशिलात लगावली होती. सदर प्रकरण मिटवण्यासाठी सदर महिलेला गुंडांच्या टोळीच्या बंदोबस्तामध्ये कर्नाटकमध्ये पाठवलं होतं. हे प्रकरण ताजे असतानाच शनिवारी रात्रीच्या दरम्यान पुन्हा एकदा सूर्यवंशी साहेब यांना राग अनावर झाला. तारदाळ तालुका हातकणंगले येथील संगमनगर परिसरामध्ये राहणाऱ्या एका युवकाचे व पुण्यामधील एका युवतीचे शिक्षणादरम्यान प्रेमसंबंध जुळले होते. सदर प्रेम संबंध आता लग्नाच्या बेडीमध्ये अडकवण्याच्या हेतूने व पुढील आयुष्य सुखी वैवाहिक जीवन म्हणून व्यतीत करण्याच्या उद्देशाने सदर तरुण तरुणी ही शहापूर पोलीस ठाण्यामध्ये आली व विवाह करण्याची इच्छा व्यक्त केली. परंतु शहापूर पोलीस ठाण्यातील निलंबित पोलीस कर्मचारी व अधिकारी यांच्यासोबत मुलीकडच्या नातेवाईकांनी संगनमत केल्याने शहापूर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सचिन सूर्यवंशी यांनी सायंकाळी पोलीस ठाण्यामध्ये आल्या आल्या मुलाला बेदम मारहाण करण्यास सुरुवात केली. यावेळी त्या ठिकाणी उपस्थित असणाऱ्या मातेने किंचाळ्या फोडल्या.
हो बसा तिकडं, तिकडं बसा ताई, तिकडं बसा.
अरे अरे तो सोबत आहे ना.
उचल, उचल.
अरे एक जण आहे की. अरे बाबा, तो आहे ना सोबत. अरे एक जण आहे की सोबत. तुम्हाला नाटकीच करायची आहेत काय? अरे तो आहे ना बाबा, मुलगाच आहे ना तो.
काय झालं नाही? काय झालं?
अरे मग शांत बसा, माकडा.
उचल, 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 ह्याला उचल. काय लेडीज उचला याला. हा, उचल.
तिलाही मारहाण करण्यात आली. तिच्या आरडाओरड्याने परिसरातून जाणाऱ्या नागरिकांची पावले पोलीस ठाण्यासमोरच थबकली. या मारहाणीतच सदरची महिला बेशुद्ध पडली असता तिला अक्षरशः ओढत पोलीस गाडीमध्ये बसवून एका खाजगी रुग्णालयात दाखल केलं. सदर महिलेला पोलीस गाडीतून घेत असताना आपल्या आईची अवस्था पाहून सदरचा मुलगा हा गाडीत बसत असताना अक्षरशः कुत्र्यासारखे ओढत पोलीस निरीक्षकाने त्याला बाहेर फेकले. ही घटना माणुसकी व कायद्याची पूर्णपणे पायमल्ली करणारी ठरली असतानाच आनंद नावाच्या या दवाखान्यामध्ये आसिफ कलायगार हा या आधीच डॉक्टरांशी संगनमत करून उपचारासाठी उपस्थित असल्याने निलंबित असतानाही सदरचा पोलीस कर्मचारी या ठिकाणी कार्यरत असल्यामुळे नागरिकातून तसेच पोलिसातूनही आश्चर्य व्यक्त केलं जात आहे. काही वेळानंतर सदर डॉक्टरांनी अथक प्रयत्न करून सदर महिलेला शुद्धीवर आणले व त्यानंतर लोकप्रतिनिधी व पोलीस ठाणे यांच्यामध्ये मध्यस्थीची प्रक्रिया पहाटे पाच पर्यंत सुरू होती. सदरची घटना ही पोलिसांची प्रतिमा डागाळणारी असून माणुसकीला काळीमा फासणारी आहे. अशा प्रकारची घटना शहापूर पोलीस ठाण्यातच वारंवार का घडत आहे याबाबत वरिष्ठांनी लक्ष घालून सदर घटनेची संपूर्ण चौकशी होणं गरजेचं आहे. MAHANKARYA NEWSसाठी इचलकरंजीहून प्रवीण पवार. रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आलेत खास लग्न बस्ता ऑफर. नवरदेव नवरीसाठी भन्नाट ऑफर. पंधरा हजार रुपयाची खरेदी करा आणि फक्त दहा हजार रुपये भरा. ही ऑफर फक्त सलगरे शाखेत उपलब्ध. अप्रतिम लग्न सराई कलेक्शन, सुंदर नवरीसाठी भरजरी साड्या, नवऱ्यासाठी शाही शेरवानी सूट. आहेरी ऑफर ही सुरू. आहेरी साड्या दहा घ्या एक फ्री, पॅन्ट शर्ट जोडी दहा घ्या एक फ्री. ऑफर फक्त एकतीस मे दोन हजार पंचवीस पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे, तालुका मिरज.